ही केवढी मस्त जाडी जाडी करवंद आहेत. अशा प्रकारे ना तोडायची आहेत. चीक असतोय ना, नंतर आपल्याला धुवायचे आहेत तसे पण. हे इकडे बघा केवढे आहेत, खूपच जास्त आहेत. मस्त झाले. ही पूर्ण करवंद भरली एकाच ठिकाणी, आम्हाला खूप करवंद मिळाली बघा.
नाही, आम्ही ना पहिली ह्या पानांची ना पेपेऱ्या बनवायच्या, अशा रानात जायची ना गुराशी, त्या पेपेऱ्याची बनवायची न वाजवीत राहायची.
दाबल्याच्या नंतर ना इथून अशा प्रकारे हवा टाकली ना की आवाज येतो. हा बघा. <laughs> मस्त वाजतंय.
येत येत आहे.
इकडे आजी पण वाजवत आहे. <laughs> दोन टोपल्या भरून आपण करवंद आणलेले आहे. पूर्ण लोणचं बनवून झालेलं आहे आणि मस्तपैकी ना ह्या दोन्ही भरण्यात आपण पॅक करून ठेवलेले आहेत. आपल्या सर्व थाप्या बनवून रेडी झालेल्या आहेत. 4 दिवस कंप्लीट झालेले आहेत आणि आपल्या ह्या करवंदाच्या थाप्या पूर्ण सुकून उसरी रेडी झालेली आहे. नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आता आपण चाललेलो आहोत करवंद आणण्यासाठी आणि आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे की जेव्हा कोकणामध्ये करवंदाचा सीझन येतो तेव्हा कोकणातील माणसं कशा प्रकारे करवंदाचा लोणचा बनवतात आणि त्याच्या व्यतिरिक्त आज आपण करवंदाची उसरी सुद्धा बनवणार आहोत. आता आम्ही निघालेलो आहोत वरती जायला. वरती करवंद वगैरे सर्व आणायचे आहेत. इकडे बघताय आजी आहे आणि टोपली वगैरे आजीने घेतली आहे. आई पण आहे इकडे आणि पप्पा आहे सोबत. आईने पण टोपली घेतली. टोपलीमध्ये आपल्याला सर्व करवंद काढायचे आहेत ना आजी?
करवंद काढायची, लोणचा करायचा, उसरी करायची,
हा हो, लोणचा उसरी सर्व करायचं आहे. एक पाण्याची बॉटल पण घेतली इकडे.
सगळं आम्हाला.
हे बघा, पिशवी पण आहे.
मी पिशवी पण घेतल्या, टोपलं भरल्यावर पिशवी.
हा चला आता निघूया ना.
हो चला.
हो चला.
संध्याकाळचा काही अशा प्रकारे क्लायमेट झालेला आहे. आता वाजताय 4 आणि 4च्या दरम्यानच आता आपण निघालेलो आहोत. थोडं थोडं ऊन कमी होत चाललेलं आहे.
हात धरूनच नाही.
मंडळी इकडे बघताय कैऱ्या पण थोड्या थोड्या व्हायला चालू झालेल्या आहेत. पप्पा इकडे कैऱ्या तोडतायत आता. बघा पडा.
दगडाने पाडतोय.
हा दगडान पडतायत. पडला जोरात एकदम. पडला काय?
नाही पडला.
हा पडला, गेला खाली वाटतं. हे बघा, 3 आपण कैऱ्या पडलेल्या आहेत. आता हे आपण घेऊन जातोय, कालवणामध्ये वगैरे टाकायला होतील आपल्याला. इकडे ना करवंदाची खूपच जास्त सर्व झाडं आहेत. ही पूर्ण खाली बघताय, खालपर्यंत सर्व करवंदाची इकडे झाडं आहेत. जागोजागी तुम्हाला इकडे सर्व ही करवंदाची झाडं दिसतील. आणि आता एक एक करून आपण करवंद तोडायला सुरुवात करतोय. हे बघा, थोडीफार इकडे आईने कुटलेली आहेत करवंद. हे बघा केवढी जास्त आहेत करवंद. अशी आपल्याला एकदम हिरवीगार करवंद घ्यायची आहेत. आणि आता जवळपास आई पिकायला चालू झालेली आहेत ना?
हो, आता ना सुरुवात होत आहे पिकायची.
हा, आता जवळपास मेच्या एंडिंग पर्यंत मस्त पिकतील, एकदम खायला भेटतील पिकी करवंद.
हो,
पण आता कच्ची आहेत तर आपण लोणचं बनवून घेऊया, कारण नंतरला भेटू शकत नाही आपल्याला.
नंतर मग कच्ची भेटणार नाही पिकायला लागली की.
हा हो, हे बघा इकडे पण मस्त ना जाडी जाडीच घ्यायची आहे, म्हणजे कशी लोणच्याला आपल्याला बरी पडतात.
हा, जाडी.
हे बघा, ही केवढी मस्त जाडी जाडी करवंद आहेत. अशा प्रकारे ना तोडायची आहेत.
चीक असते ना, नंतर आपल्याला धुवायचे आहेत तशी पण. आता ही जी करवंद आहेत ना आता लाल लाल झालेली आहे, म्हणजे पिकायला लागलेली आहेत. अशी करवंद आपल्याला नाही घ्यायची आहेत. जास्त करून आपल्याला पूर्ण हिरवीगार करवंद घ्यायची असतात, जी पूर्ण आंबट असतात. आता ही थोडी थोडी पिकायला चालू झालीत आणि ही चवीला थोडंसं आंबट गोड असतात, त्याच्यामुळे लाल करवंद आपल्याला अजिबात लोणच्याला घ्यायची नसतात. हे बघा केवढी मस्त खालपर्यंत टेकलीत, म्हणजे हाताला येतील अशीच आहेत. ह्याचे कसे रोपटे छोटेच असतात, हे झाडासारखे मोठे होत नाही ह्याची झाडं. हे बघा मस्त मिळाली. हे इकडे बघा केवढे खूपच जास्त आहेत. मस्त झाले. ही पूर्ण करवंद भरली एकाच ठिकाणी आम्हाला खूप करवंद मिळाली. बघा केवढी भरली आणि जाडी पण आहेत मेन म्हणजे.
जाडी झोपली लवकर बरं.
हे बघा, केवढी जाडी जाडी मोठी मोठी आहेत. अशाच प्रकारे मिळाली पाहिजे, म्हणजे कशी लोणचं एकदम छान बनतो. आणि मंडळी आजीला ना लोणचा बनवायचा खूपच अगोदरपासून एक्सपिरियन्स आहे.
मग
आजी आंब्याचा ना आजी
हो, आंब्याचा, कर्दाचा, सगळं तुम्ही लोणचा, कोकबाचा, हा कोकबाचा रस काढता.
करवंदा, हो कोकमाचा पण ना. हो आजी एकदम ना मस्त लोणचा बनवते. मागे पण आम्ही मागच्या मागच्या वर्षी आजीने आंब्याचा मस्त लोणचा बनवलेला ना आजी, महिनाभरच संपलेला आजी मुंबई नेला होतो, एवढा टेस्टी आजी लोणचा बनवते.
हो मस्त. हो मग
तर आता बघताय जवळपास जमलेले आहेत इकडे, चांगली मिळाली त्या करवंदीवर करवंदा.
सगळं
नाही, आम्ही ना पहिली ह्या पानांची ना पेपेऱ्या बनवायच्या, अशा रानात जायची ना गुराशी, त्या पेपेऱ्याशी बनवायची न वाजवीत राहायची.
हा मंडळी इकडे ह्या करवंद्याच्या पानाची ना पेपेरी भारी बनते.
अबे
तिकडे आजीने बनवले बघ. आजी वाजव
वाजव.
वाजव आजी बघू. हा
नाही वाजत नाही चांगलं, चांगला पान आहे.
चांगला कवळा की जून लागतं आजी पान?
कवला
कवळा म्हणजे कशी हवा त्यातनं जाय नको, कवळ्या पाण्यात कशी हवा नाही गेली ना की वाजतं न जून पाण्यात ते
कवळा पण लागतं ना.
मस्त पान दे.
फुटला ना.
जून पण फुटला की वाजत नाही. कवळा पाण्याची मस्त पेपरी वाजते. आता परत आई बनवते. हा बघा अशा प्रकारे ना कवळा पण घ्यायचा आणि त्याचा हळूहळू हळूहळू असा रोल करायचा. अशा प्रकारे रोल केल्याच्या नंतरला ना मंडळी पुढची जी टोक असते ती अशी दाबायची. दाबल्याच्या नंतरला ना इथून अशा प्रकारे हवा टाकली ना की आवाज येतो. हा बघा <laughs> असे लहानपणी आम्ही खूप जास्त बनवायचो पेपऱ्या. लहानपणाची मजा वेगळीच असायची.
हो, या अशा पेपेऱ्या वाजवीत रानभर राहायच्या सगळे.
हा पहिलेच जमान्यात कशी खेळणी वगैरे नसायची.
मग असाच ही जिगो हेच खेळणी आम्ही करायची.
हा हे बघा असा कवळा पण भेटला की मस्त वाजतात. <laughs> मस्त वाजत.
येत येत आहे.
इकडे आजी पण वाजवत आहे. <laughs> आजी तुम्ही पण करायची ना लहानपणी?
बघ मी लहानपणी हा आमचा कामच तो गुराशी गेला की मग
हो गुराशी केलं की अशी मजा भारी वाटते.
तर मंडळी इकडे बघताय 2 टोपल्या भरून आपण करवंद आणलेले आहे. हा एक टोपला भरलेला आहे मस्तपैकी आणि हा एक टोपला. तर ह्या यांचा आपल्याला लोणचा आणि उसरी बनवायची आहे. इकडे आता आपण लोणचा बनवायला सुरुवात करतोय. ही करवंद आपण धुवून घेतलेली आहेत, डिशमध्ये काढून घेतलीत. इकडे पण बरीच अजून टोपलीमध्ये ना करवंद धुवून घेतलेले आहेत आपण. आता कटिंग करायला सुरुवात करतोय. इकडे आजी पण आहे. आजी आज तुम्हाला खास करवंदाचा लोणचा बनवून दाखवणार आहे. पप्पा पण सोबतीला आहेत आपल्या. आणि कसं कटिंग करायला टाइम लागतो, ही कशी छोटी मोठी असतात ना, त्यामुळे कटिंग करायला खूप वेळ लागतो. आणि आजी ह्या बिया आता आपल्याला काढायच्या आहेत काय
आता नाही, मग काढेल.
नंतरला ना? आता यांना मीठ आणि हळद लावायची आहे ना म्हणजे?
हळद मीठ लावायचा, ठेवायची आणि मग यालायचा, मग लोणचा करायचा.
हा. आता मीठ वगैरे लावलं ना की हे करवंद पूर्ण नरम पडतात आणि त्याच्यानंतर ना आपल्याला आतमधल्या बिया काढायला इझी होतात. ह्याच्यामध्ये ना खूप टणक बिया असतात, त्याच्यामुळे लोणचं बनवताना ना नेहमी करवंदामधल्या बिया काढून टाकायच्या, नाही तर ते दाताखाली येतात खाताना. इकडे आपला कटिंग करून झालेला आहे सर्व करवंद. ह्याच्यामध्ये मीठ घालून घेतोय. मीठ आणि आजी हळद घालायची आहे ना?
हळद मीठ
हा, मीठ तुम्हाला ना जास्तच घालायचं आहे, कारण कसं आहे मीठ घातल्याने ते टिकून राहतात, नाही तर खराब होण्याची शक्यता असते. 2 ते 3 चमच आपल्याला मीठ घालायचं आहे. आता तुमच्या इकडे करवंद असतील त्याच्यानुसार तुम्ही घालू शकता. आणि इकडे हळद घालायची. आजी हळद किती लागेल?
थोडी एवढी
थोडीशीच ना, अर्धा चम्मच हळद घेतली आपण. आणि हा आता आपण लोणच्यासाठी कटिंग केलाय. इकडे आपल्याला ना उसरी सुद्धा बनवायची आहे. उसरीसाठी आजी कटिंग करायची गरज नाही ना?
नाही,
उसरीसाठी ते डायरेक्टच आपण बनवणार. हा,
शिजवायची आणि चमच्यान काढलं आणि ते बिया काढून टाकायच्या आणि थपोलं घालायचे.
अच्छा, उकळायचं म्हणजे.
हां,
आता हे सर्व मीठ आणि हळद घालून घेतलंय, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय आपल्याला. आजी मग ह्याला आता किती टाइम आपल्याला ठेवायचं असा?
आता आता कापली ना, रात्री रात्री ठेवायची, उद्या सकाळी लोणचा घालायचा.
हा, अच्छा, एक दिवस तरी ठेवायला लागतो.
हां, एक दिवस ठेवायचा.
ही उन्हात नाही घालायचे, तुम्ही घरामध्ये आतमध्ये ठेवू शकता.
नाही. हां हां,
म्हणजे त्यांना ना मस्त पाणी सुटतो आणि ते नरम नरम होतात.
पाणी सुटत. हां, दुपारी पुन्हा हलवायची, संध्याकाळी पुन्हा हलवायची आणि सकाळी येलायचा.
हा हा, अच्छा, म्हणजे सकाळी आपल्याला बनवायचं आहे तर अधून मधून, हा अधून मधून नाही हा ना, म्हणजे मिक्स करत राहायचं आहे ना.
हां हां, मग येलून टाकायची. नाही. हां, असं हा, असं फक्त हलवायचा असा, म्हणजे सगळा बरोबर हो लागल हो.
हा हो. तर इकडे आपले करवंदांना ना 2 दिवस झालेले आहेत आणि पप्पा नरम झालेत ना पूर्ण.
हो, नरम झालेत एकदम.
हे बघा.
हे बघ, पाणी पण सुटलं त्याचा. तसं पाणी सुटला पाहिजे, आणखी एक दिवस ठेवायला लागणार आहेत.
आणि मध्ये ना व्यवस्थित मिक्स करत राहायचा.
असं मिक्स करत राहायचं असा. हे बघा असं
म्हणजे कसं सगळीकडे तो मीठ वगैरे सर्वीकडे लागतो.
लागतो.
आणि आता ना आपण इकडे बिया काढायला सुरुवात केलंय.
बिया अशा सहज निघतो ते.
आता कसे नरम झालेत ना, त्याच्यामुळे इझिली बिया निघतात, त्याच्यामुळे आपण अगोदर काढल्या नव्हत्या ह्याच कारणाने.
हां.
आता बघा एकदम सोपी पद्धतीने काढू शकता तुम्ही. तर मंडळी इकडे बघताय आपल्या सर्व करवंद 2 दिवस आपण ठेवले होते मिठामध्ये, मस्तपैकी सॉफ्ट झालेले ते बघा. आणि आता ह्याच्यामध्ये सर्व बिया आपण काढून घेतलेल्या आहेत. आणि इकडे ना सर्व सामग्री आहे. हा लोणचा बनवण्यासाठी रामबंधूचा लोणचा मसाला आहे आणि इकडे हा घरगुती लोणचा मसाला आहे. 2 पॅकेट आपण मसाल्याचे घेतलेले आहेत. इकडे ह्या 2 बरणीमध्ये आपण हा लोणचा भरून ठेवणार आहोत. ही एक लोणच्याचीच बरणी आहे आणि हा इकडे इतर पण सामग्री आहे. हा तेलाची गरम करायला लागतो ना आपल्याला.
हा, तेल गरम लागतं.
हा तेल गरम करून घेतलेला आहे, जास्त पण नाही कडक करायचा, एक कड आला ना नॉर्मल की बंद करायची. आणि आता मीठ सुद्धा आपल्याला लागणार आहे. तर आता आपण ना लोणचा बनवायला सुरुवात करतोय. इकडे आजी आज आपल्याला खास करून लोणचा बनवून दाखवणार आहे. चला आता सुरू करूया ना आजी.
हा, असं.
तर पहिला काय घालायचं आपल्याला?
आणि पहिला हा मसाला घालायचा.
मसाल्याचं पॅकेट आहे ना. इकडे मंडळी आता याच्यामध्ये हा सर्व मसाला घालून घेतोय. आपला कशा क्वांटिटी जास्त आहे थोडीशी करवंदाची, त्याच्यामुळे 2 पॅकेट घेतलेले आहे. तुमच्याकडे जर करवंद कमी असतील तर तुमचा एक पॅकेटमध्ये पण होऊन जाईल. व्यवस्थित आता मिक्स करून घेतोय. ह्याच्यामध्ये ना मीठ घालून घेतोय आता. आपली कशी करवंद जास्त आहे त्याच्यामुळे आपण ना जवळपास 2.5 चम्मच मीठ घातलेलं आहे. मंडळी रामबंधूच्या मसाल्यामध्ये ना सर्व गोष्टी आतमध्ये असतात, तर तुम्हाला एक्स्ट्रा कोणती गोष्ट घालायची गरज नाही. हा एक मसाल्याचं पॅकेट आणला ना तर तुम्हाला बस होईल. व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. वरतून आता तेल घालून घेतोय. मीनाजी तेल जास्त घातलं की तो टिकतं ना लोणचा.
हा,
तेल तुम्हाला कडवला पाहिजे, कडवूनच घ्यायचा, म्हणजे कसा लोणचा जास्त टाइम तुम्ही टिकवून ठेवू शकता. सर्व आपण करवंद मिक्स करून घेतलेले आहेत मसाल्यामध्ये. आजी आता इकडे बरण्यामध्ये ना तेल घालून घेतले, थोडासा खाली तेल घालायचं आहे आपल्याला. आणि याच्यामध्ये आता आपल्याला करवंद भरून घ्यायचे. आणि आता कसं आजी ह्या वर्षी आंबे जास्त आले नाही म्हणून आपण करवंदाचं लोणचा बनवतोय ना.
लोणचा बनवला. आंबा नाही ना, म्हणून करवंदाचा लोणचा बनवलाय.
हो, ह्या बरणीमध्ये मस्त भरून झालेले आहेत. आता ह्या लहान बरणीमध्ये भरून घेतोय.
इकडे दोन्ही बरणे पूर्ण भरून झाल्यात, वरतून पण तेल घालून घेतोय, म्हणजे कसं मस्त टिकून राहतील आपले लोणचे. तर याची पूर्ण तेलाने बरणी आपल्याला भरायची आहे ना वरतून.
हां, मग वर अशी काबरी येत नाही, मग तो चांगला होतो.
वरती ना आपल्याला फोड अशी तरंगत ठेवायची नाही, पूर्ण तेलान पूर्ण पॅक करून घ्यायचं आहे, कारण वरती फोड आला ना की त्याला काबरी पकडते.
आणि लहान किती गेली
हे बघा इकडे पण पूर्ण तेलानं आपण भरून घेतलंय. तर मंडळी इकडे बघताय आपलं पूर्ण लोणचं बनवून झालेलं आहे आणि मस्तपैकी ना ह्या दोन्ही बरण्यात आपण पॅक करून ठेवलेले आहेत. तर मंडळी इकडे आपण उसरी बनवण्यासाठी ना इकडे करवंद आता उकळत ठेवतोय. पाणी आहे ना आपल्याला जिथपर्यंत करवंद आहे तिथपर्यंत ओतायचं आहे आणि एक कड आल्याच्या नंतर लगेच ते काढून टाकायचे आहेत. आता सर्व करवंद येलून घेतोय.
तिकडे घे, अशी तिकडे घे.
हा सर्व येलणे म्हणजे पाणी काढून घेतोय सर्व आतमधला.
वर जाऊ दे ते करून काय
मग.
आपले सर्व करवंद उकळून झालेले आहेत आणि इकडे पण आपण उकळून घेतलेत. आता पप्पाने इकडे बिया काढायचं काम करतायत. उकळल्याच्या नंतर पप्पा सोपे आहेत ना बिया काढायला?
हो, बिया पटकन सगळ्याच्या सगळ्या निघतात.
हा, हे कसे आता नरम नरम झालेत ना उकळल्याच्या नंतर, त्यामुळे इझिली आपण काढू शकतो.
हम्म.
आणि हा पूर्ण असा ना याचा चुरा करायचा, आता थोडाफार आम्ही करत घेतलेला आहे. आणि इकडे बघताय आम्ही बोंडीची पानं आणलेली आहेत. आजी बोंडीच्या पानावरती थापा घालायच्या आहेत ना?
हा, थापा झाला बोंडीचं पानावर
हा हो मंडळी, बोंडीच्या पानावर ना थापा घातल्याच्यामुळे कशी ती चिटकत नाही, ही पुरी पानं ना खरखरीत असतात, त्याच्यामुळे असे आपल्याला वडे टाईप त्याचे थापे घालायचे आहेत.
चिपाट
आपण ना पूर्ण करवंद स्मॅश करून घेतलेली आहेत आणि त्या साईडला बिया वगैरे सर्व इकडे काढल्यात आपण. हा इकडे मीठ घेतलंय, मीठ घालून घेतो याच्यामध्ये
घाल.
आणि व्यवस्थित पुन्हा मिक्स करून घ्यायचं याला. आता ना आपण थापे बनवायला सुरुवात केलाय. हा पूर्ण ना मिक्स करून घेतलेला आहे सर्व करवंद स्मॅश वगैरे करून त्याच्यात मीठ वगैरे मिक्स करून घेतलंय. आणि हा बघा असा ना गोळा रेडी करून तो पानावर आपल्याला व्यवस्थित थापून घ्यायचा आहे. हे बघा अशा प्रकारे आजी आता इकडे करते. हा बघा हा एक गोळा घेतला आपण करवंदाचा पूर्ण आपण चुरा केलेला, असा पानावर ना इकडे ठेवून त्याला असं वरतून चेपायचं आहे. अशा प्रकारे मंडळींना आपल्याला अशा थाप्या बनवायच्या आहेत. इकडे पण आता आपण बनवायला सुरुवात केलाय. त्यासाठीच आपण सर्व ही पानं घेऊन आलो होतो. सूप खाली आहे, सूपामध्ये पानं टाकून हे सर्व आपण थापून घेतोय, थापे बनवून घेतोय. आपण ना करवंदाची उसरी दोन पद्धतीमध्ये बनवू शकता. आजी आता आपण ही एक पद्धत बनवतोय तशा प्रकारे, आणि दुसरी म्हणजे आजी आंब्याची आपण उसरी बनवतो तशी ना.
हा.
आता आंब्याची उसरी आपण दोन भाग करून सर्व त्याला मीठ मसाला लावून ते उन्हामध्ये सुकत घालतो. तशा प्रकारे पण तुम्ही करवंद कट करून उन्हामध्ये सुकत घालू शकता, नाहीतर अशा थाप्या बनवून पण करू शकता. थाप्या बनवून ना थोडीशी आंबट कमी असते आणि ती आजी खूपच जास्त आंबट असते ना, त्याच्यामुळे कालवण खूप जास्त आंबट होतं.
आंबट आहे.
म्हणून आम्ही ना अशा पद्धतीने दरवर्षी करवंदाची उसरी बनवतो. आणि पप्पा, करवंदाची उसरी म्हणजे आता यूट्यूबवर पण खूप कमी जणांनी दाखवलंय ना?
हा, यूट्यूबला काय भेटणार पण नाही करवंदाची उसरी म्हणून.
हा,
करवंदाचं लोणचाच ऐकायला भेटेल किंवा करवंदाची भाजी वगैरे तीच
जास्त करून
उसरी उसरी नाही बनवत.
ऐकायला भेटेल. उसरी शक्यतो नाही कोण बनवत असे यूट्यूबला.
बनवत आपण बनवत आहोत.
हा. तर मंडळी, इकडे आपल्या सर्व थाप्या बनवून रेडी झालेल्या आहेत आणि आता आपण ना पत्र्यावरती आलोत. पत्र्यावरती ना आपण हे दोन्ही सूप सुकत घातलेले आहेत. आपल्याला ना 2 ते 3 दिवस ह्यांना सुकत घालायचं आहे आणि अधूनमधून ह्यांना पलटी फिरवून ते व्यवस्थित आपल्याला सुकवायचे आहेत. काही 4 दिवस कंप्लीट झालेले आहेत आणि आपल्या ह्या करवंदाच्या थाप्या पूर्ण सुकून उसरी रेडी झालेली आहे. आता मंडळी, ही उसरी ना आपण कालवणात किंवा रस्स्यामध्ये घालून आपला कालवण मस्तपैकी आंबट करू शकता. आता आपल्याला ना ह्या पानावरून काढून घ्यायचे आहे. ते बघा, मस्त सुकलेले आहेत. अधूनमधून ना तुम्हाला ह्याला पलटी फिरवायचं आहे, म्हणजे कसं दोन्ही बाजून तुम्ही सुकवू शकता. तर मंडळी, फायनली आपला करवंदाचा लोणचा आणि उसरी बनवून रेडी झालेली आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळालं की आपण वरती गेलो होतो रानामध्ये करवंद आणण्यासाठी. कच्ची करवंद घेऊन आलो आपण आणि त्याचा आजीने तुम्हाला लोणचा आणि उसरी बनवून दाखवली. ॲक्च्युली करवंदाची उसरी ना खूपच जास्त कमी जण बनवतात, पण तुम्हाला दाखवली की आमच्याकडे कशा पद्धतीने ही उसरी बनवली जाते. आणि आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ती नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. जर व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण असेच कोणत्या तरी नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.